पर्यावरण रक्षण करण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे. याच उद्देशानं शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांच्या संकल्पनेतून दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे वीज संकलन उपक्रम हाती घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील पिंपळनारे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. सरपंच छगन कडाळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमास वन अधिकारी अशोक काळे, ग्रामपंचायत सदस्य मनोज खांदवे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, लाख मराठा प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अशोक कदम, सचिव दीपक पाटील, मुख्याध्यापक वाल्मिक अहिरे, विजया दुधारे, अमोल खांदवे उपस्थित होते. प्रारंभी सरस्वती पूजन करण्यात आले. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे यांनी बीज संकलन उपक्रमाचा उद्देश स्पष्ट केला.
अ, मी आठ दिवसापूर्वी मी खरे सर शाळेत आलो, मुख्याध्यापकांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला असं असं बीज संकलन करायचं आहे. त्यांनी आम्हाला सहमती दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी मोठ्या प्रमाणात बीज गोळा केलं. त्याबद्दल सरांचे आणि त्यांच्या सर्व शिक्षकांना धन्यवाद देतो. आपण हा उपक्रम यावर्षी राज्याभिषेकाला तीनशे एकावन्न वर्षे होत आहेत. तीनशे एकावन्न वर्षे होत आहे. या निमित्ताने दर वर्षाला शंभर याप्रमाणे तीन पस्तीस हजार शंभर याचे बॉल्स बनवणार, सीड बॉल बनवणार आणि आपण ते रामशेज किल्ल्यावरती संभाजी महाराज जयंती च्या दिवशी म्हणजे चौदा मेला टाकणार आहोत. यासाठी आपल्याला जेवढे शक्य असेल त्यांनी आपण या ठिकाणी यावं. आज आमच्या स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक स्किपिंग रोप देण्यात येईल, एक रोप दोरी देण्यात येईल, दोरउडी ती तुम्हाला द्यायची, शाळेत ठेवायची नाही. शाळेत जे साहित्य लागेल ते मी शाळेत देईल, पण तुम्ही त्याचा खूप चांगला सराव करायचा. पुढच्या वेळी ज्या स्पर्धा असतील त्या स्पर्धेला तुम्हाला मी सर्वांना जास्तीत जास्त उतरवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही सगळ्यांनी त्या स्पर्धेत खेळण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आधी सराव करायचा आहे. तुमच्या सगळ्या शिक्षिका आणि मुख्याध्यापक सर हे तुम्हाला त्या बाबतीत मार्गदर्शन करतील. तुम्ही चांगला सराव कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
चौदा मेला रामशेज किल्ल्यावर बीजारोपण कार्यक्रम होणार असून वृक्ष संवर्धन होणं गरजेचं असल्याचं मत पाहुण्यांनी व्यक्त केलं.
बीज संकलनातून बऱ्याचशा शाळा मला वाटतं बीज बँक, सीड बँक हा पण उपक्रम राबवत असतात. आमच्या विभागाची एक विंग आहे सामाजिक वनीकरण, ते पण आपल्या जिल्हा परिषद शाळा असतील किंवा माध्यमिक शाळांमध्ये हरित सेनेचा उपक्रम राबवत असतात. त्यामध्ये देखील हे उपक्रम ठेवतात आणि सीड बँक म्हणून उन्हाळ्यामध्ये जमा करून पावसाळ्यामध्ये ती रोपं नर्सरीमध्ये वाढवण्यासाठी ती पट पाठवलं जातं किंवा ब्रॉडकास्ट केलं जातं. तर दुधारे सरांचा पण पुढचा चौदा मेचा जो कार्यक्रम आहे तो सीडबॉल ब्रॉडकास्टिंगचाच आहे. आपण तो रामशेजला घेणार आहोत. त्यावेळेला देखील रामशेजची ही जुने सगळे गावं रामशेजचीच आहेत, बरोबर आहे की नाही, पिंपळणारे वगैरे. त्यामुळे त्यावेळेला देखील आपण सहभाग नोंदवा. आणि मला विद्यार्थ्यांना पण आणि आपल्या सर्व सर्वांना एक सांगायचं आहे की आपल्या गावाच्या अवतीभोवती आपल्याला एक चांगलं सराउंडिंग लाभलेलं आहे. रामशेज सारखा अभेद्य अजिंक्य किल्ला आपल्या जवळ आहे, अगदी दोन किलोमीटरवर आहे आणि या डोंगरांच्या कुशीमध्ये आपले गावं आहेत.
चांगला उपक्रम या शाळेमध्ये राबवला.
याच्या पुढचा जो कार्यक्रम आहे तो देखील दुधारे सरांनी सांगितलेला आहे आणि आपल्याला हाच कार्यक्रम पुढे आणखी मोठ्या प्रमाणात करायचा आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी मिळेल असं मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला आणि या बियांचं संगोपन संगोप संचलन केलं, गोळा केल्या आणि ते आपण चौदा तारखेला मोठा कार्यक्रम आयोजित करून त्या ठिकाणी याचं बीजरोपण करणार आहोत.
घेतला आणि या या ठिकाणी त्यांनी निस्वार्थपणे येऊन आम्हाला भेटले आणि भेटल्यानंतर सांगितलं की आपल्या गावात सर्व विद्यार्थ्यांनी बीज संकलन करायचे आणि बीज संकलन केल्यानंतर त्यांना आम्ही बक्षीस देणार आहोत सर्व विद्यार्थ्यांना. याप्रमाणे आम्ही सुरुवात केली आणि विद्यार्थी सर्व मित्रांना सांगितलं की सगळ्यांनी बिया आणायच्या. मग बियांचे नाव पण सांगितले आणि सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन भरपूर बिया संकलन केल्या आहे. या बिया साहेब आणि अजून आम्ही याच्या पुढेही बिया संकलन करू आणि आपल्याकडे आम्ही उपलब्ध करून देऊ.
दरम्यान या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विविध प्रजातीची बियाणे गोळा करून आणली होती. यात गुलमोहर, बाभूळ, लिंबोणी, रिठा, पळस, चिकाली, सापवेल आदी वृक्षांच्या बियांचा समावेश होता. दुधारे स्पोर्ट्स फाऊंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास दीपक निकम पाटील, अविनाश ढोली, अस्मिता मोगल, शिक्षिका सुनंदा निकम, कल्पना गांगुर्डे, रोहिणी सोनार, प्रमिला जाधव, ज्योती निकम, ऋषिकेश गुरव उपस्थित होते. विजया दुधारे यांच्या पुस्तकाची राज्य सरकारनं निवड केल्यानं त्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. मनोहर गायकवाड, Disha News, Dindori.